काय चाललंय?
तुमचा मोबाईल बघायचा.
माझा मोबाईल काय चेक करत बसते का ग?
चेक मला आवडतं.
मी बाहेर आलो कुठनं की मोबाईल घेते आणि सगळं व्हॉट्सअप, परत काय इन्स्टा मेसेज.
आणि चेक करायचं. आता ह्यांचं दोन व्हॉट्सअप आहेत.
होय.
मग दोन्ही पण चेक करते मी, नंतर इन्स्टा.
का करतेस कर?
आता आवडतंय, प्रत्येकाला आवडतं आपल्या नवऱ्याचा मोबाईल चेक करायला. चेक असं नाही काय, तुम्हाला माहित आहे मी पहिल्यापासून तुमचा मोबाईल वापरते बिंदास आणि ह्यांनी मला कधी अडवत नाहीत की असं का घेतलास का नाही.
होय, बरोबर. मग? होय. नाही. होय.
श्रीषा लहान होती तर मोबाईल वापरत होती का मी? तुमचाच मोबाईल वापरायची.
एकच होता एवढा नाही, लय मोबाईल झाले तसं.
हो. मी मोबाईल वापरला नाही कारण श्रीषा लहान होती, मग तिच्याचकडे नुसतं लक्ष होतं त्यामुळे.
बर चला, मेन मुद्द्याचं.
बिनबुद्ध्याचं तर काल ह्यांनी बोलत की आजच बोल आत्ताच.
होय.
काल काय झालं, आम्ही व्हिडिओ सोडला, स्टार्टिंगला येल्लो डॉलर आला, आम्ही दुसऱ्यांदा व्हिडिओ सोडला, दुसऱ्यांदा व्हिडिओ सोडला ग्रीन डॉलर आला आणि व्यवस्थित व्हिडिओ चालू होता आणि 10,000 व्ह्यूज झाल्या रात्रीच्या 1:30 वाजता आणि येल्लो डॉलर आला.
होय. पुन्हा येलो डॉलर आला.
हो परत.
कारण की हा येलो डॉलर येतो आपण जे पळालेला व्हिडिओ टाकतो त्याच्यामुळं. मग आता काय करणार आहे, आज जो व्हिडिओ केला आपण मोठा तो आधी व्हिडिओ सोडणार आहे.
त्यामुळं. हो.
आणि बिनजोडचा व्हिडिओ आता रायबा शीट निघाला आहे. रायबान ब्रह्मा बाबऱ्या पण न्यायचा होता, तर आता दुसरा मित्राचा एक नंदी आहे, त्यामुळं एका टेम्पो झाली 3 नंदी, त्यामुळं बाबऱ्याला कॅन्सल केला, बाबऱ्याला डायरेक्ट मैदानातच काढायचा आहे.
हां. त्यामुळं कॅन्सल. आणि तुम्हाला असं म्हणजे हे नाही, तुम्हाला खरोखर दाखवतो येल्लो डॉलर आलेला. 17K आत्ता व्ह्यूज झाले, 19 नाही 17K views झालेत, येल्लो डॉलर आलाय.
होय.
आत्ता जस्ट बाजीचा व्हिडिओ सोडलाय, बाजीला आंघोळ घातलेला, त्याला सुद्धा येल्लो डॉलर आलाय.
तो येईल ग्रीन परत थोड्या वेळात.
पण काय त्याचा उपयोग होत नाही ना तोवर, अर्निंगच होत नाही मग काय.
होय. आणि हां तेच विषय आहे. आणि तो आपला रायबा पळालेला व्हिडिओ आज संध्याकाळी 10 वाजेपर्यंत येईल. ते पण आता माझ्याबरोबर मित्र वगैरे किती आहेत बघून, कारण की मी स्वतः आता व्हिडिओ करा म्हणजे तिथं करतोच व्हिडिओ शक्यतो करून, तो 10 वाजेपर्यंत व्हिडिओ शेअर करतो.
हो. हां.
आणि कालच्या व्हिडिओला अशा कमेंट आले ते की तुम्ही का सांगितलं नाही सा लाय, कारण की हे अचानक ठरलेलं सगळं. आणि 1 ते 10 गट लाईव्ह बंदच होतं, तिथनं पुढं लाईव्ह चालू झालेलं ते.
चालू झालं.
आणि आपला रायबा ब्रह्मा पळालेला 2 नंबर गटात.
आणि सगळेजण म्हणलेत की तुम्ही गट सांगायचंच का बंद केलं, तर गट सांगायला आईंची तब्येत बिघडलेली, आईसनी दवाखान्यात न्यायचं महत्वाचं होतं. पण आम्ही म्हणजे शेअर करणारच होतो आणि कम्युनिटी पोस्ट ठेवायला तिथं गेले त्यांना पण माहित नव्हतं गट किती आहे काय किती आहे. आणि नंतर आईंचं रक्त लघवी म्हणजे ते शुगर वगैरे चेक केली, नंतर बीपी चेक केला, ह्या प्रोसेसमध्ये ह्यांच्या नंतर मोबाईलकडे लक्षच नव्हतं, असा विषय झाला, त्यामुळं शेअर करता आलं नाही. आणि कालच्या व्हिडिओला भरपूर कमेंट आलेत की तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही, खरं ब्रह्माच तुमचं नाव करणार आहे, तुम्ही त्याचा व्यायाम घेत नाही, दुर्लक्ष. तर दुर्लक्ष असं कुणाकडेच नाही, तुम्हाला पण माहित आहे आपल्या युट्यूब फॅमिलीला
आणि एक दिवस ही मी शेअरच करणार आहे, ब्रह्माला व्यायाम का देत नाही, रिअलमध्ये शेअर करणार आहे, कारण की ब्रह्मा व्यायाम देताना बघा तुम्ही कसा करतो.
हा कसा करतो.
आणि मग कोण येतच नाही तर बरोबर ब्रह्माला.
म्हणजे
आणि सारखा तुम्हाला वाटेल की मग काही कात्या घालायचा, कात्या घालायचा सुखाचं नाही. आम्ही ब्रह्माच्या जीवाकडं म्हणजे ह्यांनी जीवाकडे बघून, नाकाकडे बघून, कारण कात्या घातल्या की सगळ्यांना माहितीये कात्या टोचतो, त्याच्या नाकातनं रक्त येतं एक मैदान खेळून आलं तरी.
हां, नाकात
ते आम्हाला पण वाईट वाटतं. शेवटी आता म्हणजे त्याला पळायचं माहीतच आहे, व्यायाम द्या अगर न द्या, फेरा काढून आणला तरी.
नाही, त्याला ह्याच्यातच ठेवायचं की जास्त मैदानात, म्हणजे व्यायाम घ्यायची गरजच नाही.
फेऱ्यात त्याचा व्यायाम राहतोय.
आता काल पळाला, आज निघाला बिनजोडला.
बिनजोडला. असं नाही की दुर्लक्ष, सगळ्यांच्याकडे आमचं लक्ष आहे.
होय. आणि ब्रह्माचा म्हणशीला तर ब्रह्मा जसं आपण बाजी, रायबा, बाबरे आहे तसं म्हणजे सगळी सारखी आहेत आता.
सगळी सारखी आहेत. आता आम्ही विकायचा विषय काढतो कारण आई घरातनं ह्यांना फोर्स करते का तर ह्यांचा भरपूर हाल होते, भरपूर म्हणजे भरपूर.
आणि एक महत्त्वाचं शेअर करायचं आहे, काय माहिती आहे का, काय काय असे कमेंट येते ते की नुसता कंटेन हुडाकते, नुसता कंटेन.
होय, कंटेंट तुम्ही हुडका व्हिडिओ करा, मग तुम्हाला समजेल.
तर कंटेनचा पण विषय सांगतो, जे मेसेज करतोय का नाही त्याला की कंटेनचा विषय काय माहिती आहे का, जेवढा आम्हाला यूट्यूबनं पैसे मिळतील का ना यूट्यूबकडून, त्याच्या दुप्पट तीनपट आम्ही पैसे घालवतोय.
त्याच्या आम्ही दुप्पट घालवतोय. हो, या नादात एक सांभाळून दाखवा.
हां,
जी कमेंट करता नाही कंटेंटसाठी, एक नंदी घ्या, एक नंदी सांभाळा आणि त्याला आम्ही सांभाळतो असं सांभाळा, त्याला खाद्य वगैरे इकडं तिकडं.
आता समजा महिन्याला, हां, आता समजा महिन्याला आम्हाला 5,000 रुपये यूट्यूबचं मिळत असलं तर आमचे 20,000 रुपये जातील बैल सांभाळायला.
जाते सांभाळायला.
आणि कंटेनर ते काय ते द्या सोडून, कारण की
आणि ही आम्हाला मुळात आवडच निर्माण झाली आणि पहिल्यापासून ही आवड होती ती आम्ही जोपासत होतो.
होय.
फक्त आता ह्यांना पण तो छंद लागला की युट्यूबवर व्हिडिओ करायचा आणि सोडायचं.
आणि हे हे ठराविक जणच आहे ती काय, बाकीची आपली फॅमिली एक नंबर आहे.
हा, आणि ही जी आम्ही एवढं जीव तोडून व्हिडिओ करतो, वेळात वेळ काढून व्हिडिओ करतो, ते जी आपली चांगली आणि जी आपली युट्यूब फॅमिली आहे, आम्ही आमची फॅमिली ज्यांना म्हणतो ना, फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी व्हिडिओ आहेत.
होय.
ज्यांना आवडत नाही त्यांनी खरंच बघू नका, आमची काही जबरदस्ती नाही, येऊ पण नका चॅनलवरती आमच्या.
कशाला नको काय बघ म्हटले.
आणि जर सबस्क्राईब केलं असलं तर सबस्क्राईब करा.
हां,
व्हिडिओ आला तर 50 वेळा सांगितलं तुम्ही not interested करा, काही गरज नाही आम्हाला. आम्ही नाही पहिला फक्त एक 100 माणसांनी जरी आमचा व्हिडिओ बघितला ना, आम्ही खुश असायचो.
खुश असेल.
100 माणसांनी आपल्याला वेळ दिला. आता तरी आम्हाला म्हणजे युट्यूबवरती 30,000 40,000 आणि ठरलेली 12,000 जी चांगली वेगळीच आहेत, ही आम्हाला बास आहेत.
आणि इन्स्टाची वेगळीच आहेत.
आम्ही 100 माणसात पण पहिलं खुश होतो, 3 वर्ष मेहनत करत होतो.
आणि होय. आणि जर म्हणत असशील कंटेंट, तरी कंटेंटसाठी आपण आजही बोललो, कारण की 5,000 जर हजार मिळत असला आम्हाला यूट्यूबकडून तर आमचं 20,000 कंटेंटमध्ये डॉलर झाला की रे, काय तर कंटेंट हुडकायचा आणि व्हिडिओ टाकायचा, तसं काय नाही.
कंटेंट नाही, डॉलरसाठी. डॉलर, हा हा, तेच की. हम्म.
फक्त आपल्या काय काय जे आहे ते नवीन त्यासनी काय वाटतंय की पैशासाठी चाललंय, एवढा पैसा मिळत नाही यूट्यूबकडून, पदरचे पैसे आम्ही घालतोय.
की हा पैशासाठी चाललंय. घालतो. <laughs>
<laughs> फक्त एवढा विषय काय नार लागला, छंद लागला. आणि आपल्या फॅमिलीबरोबर एक दिवस जर व्हिडिओ टाकला तर मला इतकं पर्सनल यूट्यूबचं कमेंट दे सोडून, पर्सनल एवढा मेसेज येते ते, फोन येते ते, दादा व्हिडिओ सोडा की राव, काय पण सोडा, फक्त रायबा दाखवा, बाबऱ्या दाखवा, असे बाजी दाखवा.
छंद लागलाय. पण आम्हालाच आमचं असं विसरल्यासारखं वाटतं. आणि आम्ही हे सगळं जी दादा चांगली कमेंट करते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या वाचायसाठी, त्यांना जो आनंद मिळतो त्यासाठी व्हिडिओ करतो.
होय.
असा कुठलाच विषय नाही.
बाकी चला.
आणि ही कंटेंट कंटेंट जर म्हणत असतील तर जे आपण व्हिडिओ टाकतो त्यातल्या बऱ्यापैकी ज्यांच्या जास्त व्ह्यूज आले त्यासनी येलो डॉलर आहे.
होय, सगळ्या सगळ्या व्हिडिओसनी वाटलंच तर आम्ही ते शेअर पण करू शकतो.
<laughs> हां,
एवढं म्हणजे आता तुम्हाला आता तुमच्या बरोबर शेअर केलं, असं काय नाही आम्हाला.
असा विषय आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं की आपण ते घेतलेला टाकला नाही आंब्याचा.
हां. हो.
आंबाचा सीझन चालू झालेला आहे. काल आम्ही आंबं पहिल्यांदाच घेतलं, म्हणजे ह्या सीझनचं.
पण आहो एवढं म्हणजे महाग आंबा घेतलं खरं, त्यातलं स्टार्टिंगलाच म्हणजे मी ज्यावेळेस आमरस करायला घेतला तर त्यातला आंबा पूर्ण एक खराब निघाला पूर्ण.
हां, तर हे बॉम्ब आहे. मग आता विषय काय आहे, आपलं कोकणातनं आपण म्हणजे आम्हाला कोण असेल त्यांनी काय करा, आम्हाला इंस्टाला मेसेज करा.
आपली फॅमिली आहेच कोकणमध्ये. कुरिअर करा.
आधी ऑनलाईन पैसे देतो वाटल्यास, खरं पावडरीचं आंबं नको आहेत आपल्याला.
पर्स. हो. हां.
महत्त्वाचं कोकण ओरिजिनल कोकणी आंबा पाहिजे, कारण की आपलं कोकणात पण सबस्क्रायबर भरपूर आहे ते.
नैसर्गिक पाहिजे. हो.
आम्हाला तेवढं एक दोन पेटी पाठवा, आधी ऑनलाईन कॅश देतो मग पाठवा, खरं पाठवा.
होय. पाठवा.
कारण की मी एकदा कोकणात असं आंब्याच्या सीझनमध्ये फिरायला गेलेलो,
आणि ह्यांनी आहेत आंबा लवर आहेत, लय मँगो लवर.
आंबा लवर आहे आणि म्हणून तर मी ह्या आज व्हिडिओत बोलतोय. मला एकदा मी ट्रिपला आंब्या सीझनमध्ये गेलेलो तेव्हा मला ते अर्धं ठिकं मी घेऊन आलेलो आंबं तिथनं.
हो, मागच्या वेळेस.
तिथं अशी बसते ती जगं अशी रोडकडं, म्हणजे त्यांचा सीझनच असतो तो, आणि बिना पावडरीच असतील.
आणि छान लागते आंबा तिकडचं, एक नंबर. हो.
तर मग
आणि अजून एक एक दादा बोलत की तुम्ही नुसतं बोलताय की बाजी दिलाय ना आपण सिद्धांत दादांच्याकडं, तर त्यांचा तुम्ही नंबर देतो देतो बोलताय आणि देत नाही.
हां हां हो, अगं नंबर राहिला तुझं.
तर तुम्ही आजच्या तर व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला द्यायला पाहिजे होता. तर आम्ही काय करतो, ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पिन करून ठेवतो.
हां, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सिद्धार्थ शिंदे ह्या दादांचा नंबर, ज्यांच्याकडे भाजी सांभाळा आहे त्यांचा नंबर, मग ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क साधू शकताय.
पिन करतो. हो, ह्या दादांचा नंबर आम्ही पिन करतो. बोला.
कुठं आहे भाजी वगैरे ते सगळं सांगतील तुम्हाला.
आणि आम्ही आत्ताचा जो शॉर्ट व्हिडिओ आहे त्याला पण आम्ही आत्ता पिन करून ठेवतो.
चालते चालते.
हां, चालतंय.
आणि भाजीला पण तिथं भरपूर जण भेटायला जातील.
भेटायला जात आम्ही. रात्री दादांचा व्हिडिओ कॉल आला तर 9:30 10 वाजत आलेले, तर तिथं आपली फॅमिली होतीच.
होय, बरं चालते. झाला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला आहे.
हां.
अजून आपली लक्ष्मीची जागा बदललेली दाखवायची आहे, ती जरा हाय व्हिडिओत कळेल आता पुढं.
का? बरं बरं, चला.
चालते, चला. तर आपण केलेलं ही कडवाळ म्हणून वैरण, तर त्या दुकानदारांच्याकडून काहीतरी म्हणजे गैरसमज झाला त्यांचा, त्यासनी वाटलं वैरण आहे, परंतु हा निघाला शाळू. तर बघू शकता कणसं कशी पडली ते अशी. हे आता कडेच तरी म्हणून बारकी कणसं आहे ते, आता आता कणसं लय मोठी आहेत. आणि हा निघाला आता शाळू, आणि कोण कोण खोडायला लागले हे बघू शकताय. आता म्हणून आम्ही काय केली, वैरणच थांबवली तोडायची. आणि माळाला पण हेच बॉम्ब झाल्या.
माळाला पण आम्ही कडवाळ म्हणून टोकलं आणि ह्यातलाच एक पुडा होता शिल्लक, तिथं पण असंच झालं. मग ते पण आम्ही वैरण कापायची ठेवल्या. आणि इकडं मका लावलेलं बघू शकता कसा आलाय कडपर्यंत. हे जे एक फवारणी घ्यायची कीटकनाशकची. इथं बैल बांधायसाठी एवढा रोटर मारलाय, बघू शकता. अशी मका तिथपर्यंत आले कडेपर्यंत. आता पाणी लावायचं आहे. हे गावात आणलेलं आपण परवा दिवशी, मला 2-3 दिवसापूर्वी डम्पिंग भरून, आता आणि जाय डम्पिंग भरायला. चला आज जायचं आहे बिनजोडला. आज म्हणतोय बाबऱ्याला पण घेऊन जायचं. बाबऱ्या ब्रह्मा रायबा, बघा काय होतंय. तर कुट्टा करायचा चाललाय. आणि शेड बघू शकताय, निघालेत बिनजोडला. रायबा आणि यासनी पण न्यायचं म्हणतोय. बघा आता मित्राचा एक नंदी आहे, तो जर असला तर ह्यो कॅन्सल. मग मग ह्यो आपला ब्रह्मा आणि ह्यो रायबा, हे दोन न्यायचे. काय रे हा. आणि आपले ब्रह्मा शेट काल लय मस्त पळाले, छान पळाले. कडं नव्हतं. आणि गपा गप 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 गप. चला आज जायचं आहे. ह्यासनी अजून वैरण टाकलेलं नाही, कारण की इथं आता काय करायचं आहे, आपल्या लक्ष्मीला इथं जागा करायची आहे. इथली सगळी साफसफाई करतो. विषय असा झाला आहे की तिला पहिलाच प्रॉब्लेम आहे का काय कळना. ही आपली लक्ष्मी बसली का नाही खाली, अशी उभा आहे तोवर काय नाही प्रॉब्लेम. अशी खाली बसली की तिचं जरा अंग बाहेर येतं आहे, असं एवढं एवढं अंग बाहेर येतं आहे तिथं बसल्यावर खाली. मग डॉक्टरांच्यावर चर्चा केली, डॉक्टर काय बोलले, मागं चढ करा पुढं उतार करा, असं डॉक्टर बोलले. मग आता इथं हे गॅप तिला झाले दुधाचं ध्यान, दूध पाजायचं आहे. ते शिळीला धरायला लागते दोन पाय. आणि इथं आता ती जागा करायची आपल्याला, मागं चढका केला पाहिजे आणि पुढं उतार केला पाहिजे. मग आता टिकाऊ वगैरे घेऊन लागतो सुराला. भैया शेट यायला लागलेत. भैया शेट म्हणजे मी येतो घरातनं जाऊन. त्याला काय तर घाण झालेलं लई भैया. मुंग्या बघ की, मुंग्या पण झाले ते. त्याचा पर्याय केला पाहिजे. इकडे तोंड करायचं गाईच त्या दिशेला, म्हणजे तिकडं काय ते राक्षसमुखी वगैरे होत्या, म्हणून आपली ह्यांचं आहे का ह्यांची तोंड, म्हणून ह्याचं पण तोंड इकडं करायचं.
याला काय सुराला
लय उकरू आहे.
पुढं चढ लाव का कुठला?
इकडं होतं इकडं
ए चल
ते मॅग लावले तिकडं.
ही काढतो आधी रायबा शेटला कोकली ही मॅग आपल्याला मला कुठं घालून माहिती आहे ही? तिथं येण्यात घालवलेलं का महिना मागल्या वर्षी
हां.
रायबाला केलेला आकडा कर याला लागला दुसऱ्या उपयोगाला. काय केलेलं काय कष्ट केलेलं वाया जात नाही.
दादा माती काय बरं झालं केली नाही काढली नाही ते.
काढल्याबरोबर झाला
म्हणून तुला काढा पण आता आणि आत यायला लागले.
तिला बाहेरच घ्यायला लागले. बघ बाई या ब्रश तुला हा कष्ट ब्रश आहे हा गोडकर बसल्या
हां.
कसला भारी होत्या.
बसते लागली या जाळीला तर आणल्या. ठीक आहे.
बीट राहणार टाकली ती फुटली नाही.
लेकरं
होय ती फोडा लागते पण कसं करायला मग ते
हां.
मागे तर करायचं ना मग हे सगळं उतारलं पाहिजे, ही लेवल केली पाहिजे महत्वाची.
मागं तर करायचं. सगळं कशाला उकरायचं? मागं तर नाही घेऊ. मी फक्त त्या डबऱ्यात वाला तिकडे पाहिजे.
त्या डबऱ्यात होता
हां.
माती आहे तरी अर्ध तिथं बसलं बाहेरच.
साडी काढा.
काय करतो आपण सारे.
ते करताय.
थोडं येते ना बाहेर?
हा.
थोडं येते नका?
ही जरा काढायला लागत आहे.
हा.
थोडं येते नका?
नाव ते नको काढायला.
वे थोडं येते ना बाहेर?
हो.
म्हणणं बाद झाले.
थोडे येतोय बाहेर.
एवढे एवढे.
लय येत असतं का नाही? हां, मग लय येत असतं तर तिथं लय उतार आहे तुमचं ते
येतो
माग उतार आहे.
मागं उतार लय उतार आहे.
काय झालं मग?
ते
गव्हाण आहे ना भैया, गव्हाण यायला चिटकून यायला.
गावान आली तर पुन्हा गाई मागं जाणार.
तुम्ही मोठी तिने मोठी वैरण टाकणार आहे नका?
नाही.
बारकी पण टाकताय, मग टपाट ठेवा की.
टपात टीव्ही आपलं गाईला.
तिथं तिला हा नाही.
हां,
हा, का माहित आहे का? जर गावान केली तर तिथं आली गावान तुला इथे दिसणार तर गाई लांबडी किती येत असेल माग.
तिला बसा पुढं सरकून आले तरी चालते.
टपाट टपाट मोठीच का नाही मग टप्पन पुढे येणार. ओके मध्ये कार्यक्रम झाला. इथे की मी एक ठोकल्या आणि इथे की मी एक ठोकल्या. आता आत घ्यायचं, राधाला तिथं बांधायची. आधी तिला घेऊया आता.
तिला आता घेतली बाई. तिला असू दे आजच्या दिवस, तिला आता तिथं वस्तू दे.
तिला असू द्या आजच्या दिवस तिथं.
ते शर्टात खाणार.
बघू घेऊ बाहेर काय त्याला.
ठेवू का?
सर हो बा या.
या
मारायची तिला खाली
नाही
मोकड बाबा नाही सर भैया वाटतं काय आता मला मारायला.
नाही काय करत हात जावा. हो, टाकले की हातात पाय तिथं.
तर फायनली आखाडा बघा आता कसा झालाय. इथं केल्या घासारा आपण, इथं डबरा केलाय इथं बरोबर, आणि इकडं चढ केला असा. मग आता गाई अशी खाली घसारा वाचणार, तोंड घसारी वाचणार आणि ही बसताना पण अशी बसणार. त्यामुळे आता काय अंग बाहेर येणार नाही, काळजी घेतली पाहिजे. सहावा का सातवा महिना चालू आहे, त्याच्यामुळं आता नवीन जागेवर आहे, त्यामुळे जरा ही खायला झाले कुट्टा लागेल सुराला हळूहळू. आता सगळं बाहेरचं तिला सगळं दिसणार बाहेरचं. नमस्कार. हे विषय केलेला आहे लक्ष्मीचा आपण. ए लक्ष्मी, कसं वाटतंय ग नवीन जागे? हे ब्रह्मास्त्र बघा आपलं ब्रह्मास्त्र. शिवा बाबा आता आला की भ्याज वाटतंय, असं तिरक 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 जायला लागते. आलं बघ ती मागणी तिच्या आई तिच्या. हो गो गोय बघ गोय बघ मातीला, त्यामुळे मस्ती करायला आल्या.
मऊ लागले.
बाय मानाव हे आहेस.
शेवटी द्या.
खोंड कसं होईल
चालेल.
ती नव गाव आहे लागल्या बेस उड्या मारायला.
तू आत्ताच लागा मागवतो मला कडा बसला असता की.
होय. बाय 7 8 7वा 8वा महिना चालला.
<laughs> लगा ही चांगली लागा मस्ती करू आहे बरं काय.
मग का?
फुल याच्यात आहे.
हो.
फुल करणमध्ये कांबळ नाही काय नाही.
आंबे सगळं चांगला की.
तिला लगा मातीत मारू मारू दे तिला, बरं वाटते रे.
ए. लागून बिगून घेत पड बिडत.
किती फ्रेश झाले बघ किती.
लय.
<laughs> लाता मारते काय. लक्ष्मी, काय झालंय ग? ए लक्ष्मी, आता उकारते का काय? गाय उकारते ते का? होय गे. <laughs> बोकडाला म्हणा जाची बिची आता जवळ.
बघतोय का लावायचं?
बघ की कसा बघतो या, काय झाले म्हणणार हिला. बाई, काय भुजल्या का मस्ती करायला आल्या?
ते झाली अहो.
एकदम फ्रेश झाली हा.
मातीत आणि मऊ लागते ना.
त्यासनी पण काय काय माहिती आहे का भैया, त्यासनी पण त्याला का पाय पकावा नाही येणार आहेत पाठीमागच्या.
बाहेरचं दिसते सगळं. काय नाही.
त्यासनी पण बाहेर बांधे आंबे खाली ते.
हा.
त्यांनी पण मारू दे काय उड्या. राधाच्या आहेत तर रायबाच्या आहेत तर बारक्यान उड्या मारते हिच्यागतच की.
होय.
तर ही लागा रायबाच्या आईपेक्षा डेंजर निघाली का हे.
पायवर कशी नुसत्या.
खोंडागत काम आहे. सलगरीची आठवण झाल्या. सलगरीमध्ये अशी असते ना येत री.
बरोबर आहे. भाव वाटतो ते.
वैरण पण एवढी वैरणीला हवरी आहे तरी वैरण खायना.
पाय मोकळं करणार.
कॅमेऱ्यात लक्ष ठेवलं पाहिजे मॅडमच्या वर आता.
होय होय, लक्ष ठेवा.
यो यो का थांबलाय माझ्यानं बघतो एकटं तिच्याकडे. शिंग लागले राधा नव्ह आता ती.
बापरे, तो मारायला शेतात ते काय ते पोटात.
तरी बघू शकता आपली लक्ष्मी आई फ्रेशच झाली एकदम. आणि त्यात काय झालं तिला आता बाहेरचं दिसतंय सगळं. रायबान उड्या मारल्या ना त्यासाठी आकडा गेलेला खरं. पडला आजारी, <laughs> 104 ताप, जागा बदललो परत आणि हाय तिथं आईजवळ आणून बांधला.
आईपासून लांब झालं का नाही?
हां,
तसं
सगळी तशी करते ना.
सगळं म्हणजे पण तवा आपण दूध
हा, काय म्हणतात बाया? हे येत्र्या बोड्या जायची. हो भाऊ, बोकाड भाऊ. ला काही लक्ष्मीचं दुसरं रूप आहे बरं काही. लय शांत म्हणत होतो हिला. बोकडाला मारते, बोकडाला पाडलं, बोकडाला खाली. भैया, बोकडाला पाडलं खाली, बोकडाला पाडलं खाली.
हो. पकडा ना. तिथं
होय, हे बघ की, मार बघ की, हो.
चमकतोय सारखा सगळ्यांना.
ते बघ की, बोकाड पण दिल्यात घेणार. बरं झालं का हिच्या टोका काढले शिंगाचे. ए चला चला. गेला बघ. आणि हे मॅडमचं बघ काय चाललं. भाई, आपल्याला मारेल काय लक्ष्मी आता?
नाही मारणार. हे करायला लागले हो.
मस्ती करायला आल्या ना.
हा.
हो.
ए या कोंडाई देवी नाही मारायचं.
तिला पाहिजे राधाची आई. जाग्यावर बोकडाला उडवून टाकल माग तिला डे. हो हो.
हे तर मला कशी करते मारतो.
लगा ह्यो बघ की. त्याला हाणे का जरा बोकडाला उगत लाग बिगल लागा.
काय नाही, ते तसंच करतंय. बाहेर जरी आला सोडला का नाही मोकळा कोंडा सुद्धा नाही.
हा. हाय केवढा दिसतोय केवढा, आणि कोणा पण नाडा जातोय. हो हो.
आई का लागायचं ते त्याला काहीतरी बांधून घाली याला.
नाही, याला बांधला पाहिजे. नाही, एकदा झुमडा बसला का नाही त्याला?
नाही, ते मारते काहीतरी जास्त करते.
भाई, ऐकल का? बांधाय आणि ब्या वाटते, फास लागेल. आला आला. खायला काय ह्याची मस्ती कंच्यानं कवाळा येऊ.
आणा इकडे, इकडं आणा.
काय येऊ? त्याला का रायबाचं ब्या वाटलं तरी ह्याचं ब्या वाटायला लागलं. शिंग नाही जात
मार मार.
मारायला.
शर्टी नाही मारत. याला असं.